नमस्कार, D nine न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मोठी बातमी आहे ती Jalna जिल्ह्यातील. पारध पोलिसांनी एका महत्त्वपूर्ण कारवाईत तब्बल अठरा चोरीचे मोबाईल फोन जप्त केले आहेत. तर माहितीच्या आधारे पारध पोलिसांनी पिंपळगाव रेणुकाई येथे छापा टाकला. त्यांना माहिती मिळाली होती की राजू साहेबराव नरवाडे नावाचा बत्तीस वर्षीय आरोपीत चोरीचे मोबाईल विकत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक एस डी माने यांच्या आदेशाने उपनिरीक्षक नेमाने यांच्या पथकाने तात्काळ कारवाई केली. सुरुवातीला आरोपीत उडवाउडवीची उत्तरे देत होता, पण पोलिसी खाक्या दाखवताच त्याने कबूल केले की हे सर्व मोबाईल चोरीचे असून ते छत्रपती संभाजीनगर येथून आणले आहेत. पोलिसांनी आरोपिताकडून वेगवेगळ्या कंपन्यांचे एकूण अठरा मोबाईल फोन जप्त केले आहेत, ज्यांची किंमत सुमारे दोन लाख रुपये चौसष्ट हजार आहे. प्रकरणी आरोपित राजू नरवाडे याच्याविरुद्ध पारध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. Jalna पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई करण्यात आली.
मी A P I Santosh Mane, police station Paradh. आज रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना माहिती मिळाली की राजू साहेबराव नरवडे, वय बत्तीस वर्ष, राहणार पिंपळगाव रेणुकाई, हा अ, चोरीचे मोबाईल छत्रपती संभाजीनगर येथून घेऊन गावात विक्री करत आहे, अशी माहिती मिळाल्यावरून सदर इसमास आज रोजी अ, माझा police staff P S I Nemane तसेच P C Nikam, P C Santosh Jadhav यांनी त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातून एकूण अठरा मोबाईल, विवो कंपनीचे चार, वन प्लसचे एक, ऑप्पोचे चार, रि रिअलमी एम आयचे दोन, रेडमीचे दोन, रिअलमी कंपनीचा एक, इंटॅक्स कंपनीचे एक, ओप्पो कंपनीचे दोन, असे एकूण अठरा मोबाईल, दोन लाख चौसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब यांच्या तसेच अपर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब व S D P O Nitin Katekar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Mane, P S I Nemane, P C Nikam, P C Santosh Jadhav यांनी केली.